जरांगे यांच्या घातपाताचा कट रचणाऱ्या दोनही आरोपींना पोलीस कोठडी. येत्या बारा नोव्हेंबरपर्यंत दोन्ही आरोपींना पोलीस कोठडी. अमोल खुणे आणि दादा गरुड यांना पोलीस कोठडीची शिक्षा. दोनही आरोपींना अंबड कोर्टात केलं होतं हजर. मनोज जरांगे यांच्या घातपाताचा कट रचणाऱ्या दोनही आरोपींना बारा नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडीची शिक्षा सुनावण्यात आली आहे. आरोपी अमोल खुणे आणि दादा गरुड यांना आज अंबड कोर्टात हजर करण्यात आलंय. जरांगे यांच्या हत्येचा कट रचण्याच्या कारणावरून दोघांवर गोंदी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यानंतर पोलिसांनी दोघांनाही कोर्टात हजर केलं. आणखी काही पुरावे मिळवण्यासाठी पोलिसांनी पोलीस कोठडीची मागणी केली होती. त्यानुसार येत्या बारा नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडीची शिक्षा सुनावण्यात आली आहे.